भारताचा राष्ट्रीय ध्वज, ज्याला बोलचालीत तिरंगा म्हणतात, हा एक आडवा आयताकृती तिरंगा ध्वज आहे, ज्याचा रंग भारताचा भगवा पांढरा आणि भारत हिरवा आहे. अशोक चक्र चोवीस स्पोक व्हील त्याच्या मध्यभागी नेव्ही ब्लूमध्ये. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झालेल्या संविधान सभेच्या बैठकीत तो सध्याच्या स्वरूपात स्वीकारण्यात आला आणि तो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा अधिकृत ध्वज बनला. भारतात तिरंगा हा शब्द नेहमीच भारतीय राष्ट्रध्वजाचा संदर्भ घेतो. एक. तिरंगा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उभारावा. दोन. झेंडा आयताकाराचा तीनास दोनचा असावा. तीन. केशरी रंग वरती, पांढरा मध्यभागी, हिरवा खाली असावा. चार. झेंड्याच्या केंद्रभागी चोवीस आऱ्यांचे अशोक चक्र असावे. पाच. झेंडा जमिनीवर ठेवू नये. सहा. झेंडा झुकलेला किंवा फाटलेला असू नये. सात. तिरंग्यापेक्षा उंच इतर कोणताही झेंडा नसावा. आठ. झेंडा खराब झाल्यास बदलावा. नऊ. झेंडा कापड म्हणून कशासाठीही वापरू नये. दहा. ध्वज कधीही अर्ध्यावर ठेवून फडकवू नये. अकरा. राष्ट्रध्वजावर कधीही लिहू नये. बारा. भाषण करणाऱ्याच्या उजवीकडे तिरंगा असावा. तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.